कौटुंबिक वाद जे आहेत ते हे वेगळ्या प्रकारचे असतात. ते बऱ्यापैकी गैरसमजुतीमुळे होतात आणि भांडणामध्ये लोक रागात असतात आणि त्या रागाच्या भरात पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट देतात. म्हणजे असं निदर्शनास आलेलं आहे, जेव्हा त्यांचा राग शांत होतो त्यावेळेस त्या त्या कंप्लेंट रिटर्न घेतात. मग ह्या प्रोसेसच्या दरम्यान त्यांना प्रचंड मानसिक तणावातनं जावं लागतं, त्यांच्या कुटुंबांना मानसिक तणावातनं जावं लागतं. त्यापेक्षा जर तुम्ही आमच्या सेलकडे आलात आणि इथे तुमचं जे काय आहे तक्रार नोंदवली तर इथे चर्चेच्या माध्यमातनं, समुपदेशनच्या माध्यमातनं तुमची जे काही गैरसमज झालेले असतात एकमेकांबद्दलचे, पती-पत्नींचे, ते दूर केले जातात आणि अशा प्रकारे तुमचा संसार वाचवण्यात बऱ्यापैकी आम्हाला यश मिळतं. आणि जो काही ट्रोमा किंवा जो काही मानसिक तणावातनं तुम्ही जाणार असतात त्याच्यात तुमची जी एनर्जी खर्च होते ती वाचवण्यात आम्हाला यश मिळतं.